आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग, चिराग गल्ली व हलवाई मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची अतपावेतो नंदुरबार पोलीसकडे अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. सर्व सिच्युएशन शांत आहे. संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व नागरिकांना पुन्हा एक विनंती आहे, आपले शहराचा वातावरण आणि माहोल शांतपणे ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली तर तात्काळ नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस, त्याचबरोबर डायल 112वर आपण संपर्क साधा. सर्वांचे सहकार्यासाठी आग्रह आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर.
सर, धुळकांड्या किती फोडल्या आहेत?
सर, तणाव आवरण्यासाठी किती काही धुळकांडींचा उपयोग करण्यात आला आहे का?
धुळकांड्या.
ॲक्च्युली सकाळी एक घटना घडली होती, त्याच्या अनुषंगाने काही मॉब जमला होता. मग त्या अनुषंगाने सकाळपासून दुपारपासूनच आपले शहरामध्ये बंदोबस्त लागलेला आहे. त्याच्यामुळे घटना आउट ऑफ कंट्रोल नाही झाली आणि जी घटना घडली त्याच भागात त्याला कंट्रोल करण्यात आला. आता आरोपींचा शोध सुरू आहे. काही आरोपी आपल्या ताब्यात सध्या आहे.